मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात मराठा समाज पुन्हा एकदा मैदानात उतरणार असून रविवारपासून जेल रोड येथे साखळी उपोषणाला सुरुवात केली जाणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या समन्वयकांकडून देण्यात आली आहे. गेल्या 5 दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत सर्वानुमते एकमत होत जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देऊन रविवारपासून धुळ्यात मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात केली जाणार आहे. या साखळी उपोषणात जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलं आहे.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी 17 तारखेपासून रात्री 12 वाजेपासून उपोषण सुरू केलेलं आहे. सरकार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. मराठा समाजाच्या मागणींकडे सरकार दुर्लक्ष करत आहे आणि त्या कारणाने धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारला वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही निवेदनाच्या माध्यमातून कळवण्यात आलेलं आहे. आणि सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर होणारा येणारा काळ हा सरकारसाठी फार संघर्ष राहील. कारण जे बी सत्तेतले पक्ष आहेत त्यांनी आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर येणाऱ्या काळात मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही आणि या गोष्टीची दखल सरकारने घ्यायला पाहिजे. आणि मनोज दादा जरांगे पाटलाला जर उद्या उठून काही झालंच तर याचा परिणाम सरकार राहो की विरोधी पक्ष नेते राहो, यांनी याची दखल घ्यावी आणि तात्काळ मराठा आरक्षणाचा विषय हा संपवावा, नाही तर येणाऱ्या काळात मराठा समाज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, याची दखल सरकार जबाबदार राहील.
या प्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, विनोद जगताप, भानुदास बगदे, साहेबराव देसाई, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, रणजितराजे भोसले, विकास बाबर, मनोज ढवळे, राजेश पवार, दीपक रौंदळ, उल्हास यादव, वीरेंद्र मोरे, वामन मोहिते, श्याम रायगुडे, दिनेश काळे, किशोर वाघ, सुनील ठाणगे, हेमंत बडक यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.